राज्यामध्ये सध्या vaishnavi hagawane आत्महत्या आणि हुंडाबळी प्रकरणाने खळबळ उडाली आहे. vaishnavi hagawane यांच्या मृत्यू प्रकरणात पोलीस प्रशासनासह महिला आयोगाचाही हलगर्जीपणा पाहायला मिळाल्यावर याच्याबद्दल अनेक आरोप होत आहेत. यावरूनच बोलताना Rupali Chakankar यांनी चिल्लरचा आवाज जास्त झाला अशी टीका केली होती. vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. सोळा मे रोजी पुण्यातील vaishnavi hagawaneने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. Pune पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून यातून इतर माहिती समोर येते. मात्र महिला आयोगाने या प्रकरणी वेळीच लक्ष घातले नसल्याचा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय. तसेच दोन दिवसांपूर्वी Rupali Chakankar यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत चिल्लरचा आवाज खूप होतोय असे विधान केले होते. या विधानावर आता सर्वपक्षीय महिला नेत्या टीका करत आहेत. नेमका Rupali Chakankar यांच्या अडचणीत वाढ का होते आणि विरोधकांकडून कोणत्या टीकेचा सामना त्यांना करावा लागतोय हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी पदाधिकारी असलेल्या rajendra hagawane यांची सून vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणामुळे राज्यभरात संतापाची लाट पसरली आहे. हे प्रकरण ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित असलेल्या नेत्याशी निगडीत असल्याने या प्रकरणामध्ये महिला आयोगाची भूमिका समोर येत नसल्याची टीका विरोधकांकडून करण्यात येत होती. त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी देखील Rupali Chakankar यांच्यावर हल्लाबोल केलाय. अंधारे यांची ट्विटर पोस्ट सध्या चांगलीच व्हायरल होत आहेत. त्या पोस्टमध्ये त्या म्हणाल्या होत्या, काल तर म्हणे छावा संघटनेने त्यांना घेराव घालत तुम्ही वेळेत दिवे लावले असते तर आज ही घटना घडली नसती, तुम्ही नीट जबाबदारी का पार पडत नाही असे प्रश्न विचारून हैराण केलंय. पण या सगळ्यांचा परिणाम काय तर या प्रश्नांची उत्तरे शांतपणे द्यायला बांधील असताना सुद्धा आणि याच कामासाठी नेमणूक असून सुद्धा ती उत्तरे देण्याचे अध्यक्षबाईंनी टाळले. पत्रकार आणि माध्यमांना धडपणे उत्तरे दिले नाहीत. गुन्हेगारांसोबतचे फोटो व्हायरल झाल्यानंतर त्यावर शांतपणे स्पष्टीकरण देण्याऐवजी पत्रकारांशी अरेरावी केली आणि आज तर अध्यक्षबाईंनी कहरच केला. आयोगाला प्रश्न विचारणाऱ्या पत्रकार, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, स्त्रीवादी लेखिका, छावासारख्या संघटना यांना बाईंनी चक्क चिल्लर ठरवलं.
बाई, जमिनीवर या. तुम्ही ज्या पीडित महिला किंवा या पीडित महिलांसाठी लढणाऱ्या इतर महिला पत्रकार कार्यकर्ते, त्यांचे नातेवाईक जर तुम्हाला प्रश्न विचारत आहेत तर त्यांना उत्तरे द्यायला तुम्ही बांधील आहात, पण उलट तुम्ही त्यांना चिल्लर ठरवताय. पण बाई, या चिल्लर लोकांच्या कराच्या पैशातून तुमची खुर्ची, तुमचे वेतन, भत्ते भागतात, याचं भान ठेवा. ज्या पीडित महिलांच्या निमित्ताने हे सगळे प्रश्न निर्माण होत आहेत त्या महिलांना लाडकी बहीण म्हणत तुमच्या नेत्याने निवडणुकीच्या काळात मते मागितली आहेत. तुम्ही त्यांना चिल्लर म्हणताय. खुर्चीचा इतका अहंकार बरा नव्हे. दादा, शंभर पैकी नव्वद प्रकरणात अत्यंत अकार्यक्षम ठरलेल्या महिलेला आयोगाचे अध्यक्षपद कोणत्या निकषावर दिले असेल बरे, असा सवाल देखील sushma andhare यांनी उपस्थित केला होता. महिला आयोगाकडे नऊशे एक महिलांच्या तक्रारी आल्या आहेत, त्यातील किती महिलांना न्याय दिला असा सवाल करुणा शर्मा मुंडे यांनी चाकणकर यांना केलाय. पक्षासाठी फिरणं हे Rupali Chakankar यांचे काम नाही, तर महिला आयोगाकडे येणाऱ्या तक्रारींना न्याय देणं हे त्यांचं काम आहे, असा टोलाही त्यांनी चाकणकरांना लगावलाय. महाराष्ट्रात वैष्णवी, पूजा चव्हाण, करुणा या अशा घरोघरी आहेत असे त्या म्हणाल्यात. महिला आयोगाकडे तक्रार दाखल करूनही काही कारवाई न झालेल्या दोन पीडित महिला पण यावेळी करुणा शर्मा मुंडे यांच्यासोबत होत्या. Rupali Chakankar यांनी पीडित महिलांना जर न्याय दिला नाही तर तक्रार देणाऱ्या पस्तीस हजार महिलांसोबत महिला आयोगाबाहेर आंदोलन करणार असा इशारा सुद्धा करुणा मुंडेंनी दिलाय. फक्त सुंदर दिसतात म्हणून महिला आयोगाचे Rupali Chakankar यांना पद दिल्याचा गंभीर आरोप करुणा मुंडे यांनी केलाय. त्यामुळे याने एकच गदारोळ माजलाय. राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी महिला आयोगाचे पद नाही, Rupali Chakankar यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करुणा मुंडे यांनी यावेळी केली. पोलीस प्रशासन, महिला आयोग यांच्याकडे अनेक चकरा मारूनही न्याय मिळत नसल्याने आम्हीही आता आत्महत्या करावी का असा सवाल काही महिलांनी उपस्थित केलाय. विशेष म्हणजे करुणा शर्मा मुंडे यांच्यासोबत असलेल्या या महिलांनी Rupali Chakankar यांच्यावर अत्यंत तीव्र आक्षेप घेत राजीनाम्याची मागणी केली आहे. करुणा शर्मासह या पीडित महिलांनी हे आरोप केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rohini khadse यांच्याकडून रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. Rupali Chakankar यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला प्रदेशाध्यक्ष पद सांभाळताना महिला आयोगाच्या कामाकडे लक्ष द्यायला वेळ नाही, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी rohini khadse यांनी केली आहे. तर राष्ट्रवादीशी संबंधित प्रकरण आल्यास Rupali Chakankar जाणीवपूर्वक प्रकरणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुद्धा rohini khadse यांनी केलाय.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहून rohini khadse यांनी Rupali Chakankar राजीनाम्याची मागणी केली आहे. आता यावर Rupali Chakankar काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. rohini khadse यांनी Rupali Chakankar यांच्यावर याआधी देखील जोरदार टीकास्त्र डागले होते. आपल्या महिला आयोगाचा कारभार म्हणजे वराती मागणं घोडं. बरं, बाईचा अभिर्भाव पण असा की जणू कोणत्या तरी चांगल्या कामासाठी देशाला संबोधित करत आहेत. दाल में कुछ काला है असे त्या म्हणाल्या होत्या. तर vaishnavi hagawaneच्या जावेने तक्रार दाखल केली होती तेव्हाच कारवाई व्हायला हवी होती. Rupali Chakankarांवरच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल होऊ शकत नाही असा सवाल rohini khadse यांनी उपस्थित केला होता. तर Rupali Chakankar यांनी देखील rohini khadse यांना प्रत्युत्तर दिलं होतं. काही विरोधक घटना घडल्यावरच जागे होतात. सोशल मीडिया आणि ट्विटरवर पहिल्या दिवसापासून संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. माझं नाव घेतलं म्हणजे तुमची बातमी झाली असे Rupali Chakankar यांनी म्हटले होते. आता rohini khadse यांच्याकडून थेट Rupali Chakankar यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माजी महापौर आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्या kishori pednekar यांनीही चाकणकर यांच्यावर टीका केली आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्या म्हणाल्या आहेत की Rupali Chakankar यांचा माज दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यांच्या बोलण्यात चिल्लर वगैरे शब्द यायला लागलेत. संवेदनशील घटना घडल्यानंतर आपण अधिक संवेदनशील होऊन त्याचा विचार केला पाहिजे, पण त्या चॅनेलवरील चर्चेत रुसून निघून जातात. हे काय तुमचे घर आहे का? अशा महिलेचा राजीनामा मागू नये तर थेट राजीनामा घ्यावा. या पदावर एखादी सुसंस्कृत संवेदनशील महिला बसवावी अशी मागणी kishori pednekar यांनी केली आहे. यासोबतच एवढी मोठी घटना घडल्यानंतरही त्यांनी काही पाऊल उचलले नव्हते. फक्त पक्षाच्या विरोधात काही असेल तर ह्या बाई पदर खेचून उभ्या राहतात. Vaishnavi hagawane हिची आत्महत्या की आणखी काही हे तपासण्याचे काम पोलीस करतील, पण हगवणे प्रकरणात Rupali Chakankarांनी आपले असंस्कार दाखवले आहेत अशा शब्दात मुंबईच्या माजी महापौर kishori pednekar यांनी चाकणकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. त्यात आता Rupali Chakankar यांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी महिलांना धमकवण्याचा ऑडिओ एक आहे तो आता समोर येतोय.
हॅलो.
कोण?
बाई, सोनाली गाडे बोलते मी.
अ
सोनाली गाडे बोलते मी.
हा हा, काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक
काय?
महिला आयोगावर.
हा, मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत योग्य आहे?
हा, मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडं कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा, मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या घाणेरड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा, तुम्ही पण तू हा तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना. आम्ही काय लिहिलं म्हणजे काय एवढं का आम्ही काय वाईट लिहिलं का?
हा, पण तू पण बाई तुझंच काम कर, तू पण बाई तुझंच काम कर, अति करू नको. आणि तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांची काम बघ आधी.
हा. हा.
त्या यशोमती ठाकूरचं काम काय आहे? तिने एखाद्या पोलिसाची थोबाडीत मारली. रुपाली ठोंबरेचं काम काय आहे ते बघ. वैशाली नागोरचं काम काय आहे पहिलं ते बघ. त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ.
खरं तर Rupali Chakankaraंचं पद आता जाणार आहे, त्यामुळे या वैफल्यग्रस्त भावनेतून त्या असे प्रकार करत आहेत. चाकणकर यांच्या विरोधात पोस्ट करणाऱ्यांना धमकवण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. Rupali Chakankar या वैफल्यग्रस्त झाल्या आहेत. महिला आयोगाच्या ऐवजी आता धमकी आयोग असं नाव ठेवायला हवं, अशी टीका rohini khadse यांनी केली आहे. तर सध्या vaishnavi hagawaneच्या प्रकरणामुळे Rupali Chakankar यांचं महिला राज्य आयोगाच्या त्या अध्यक्ष आहेत हे पद कुठेतरी धोक्यात येण्याची शक्यता निर्माण केली जाते. खरं तर कोणत्याही तरी एखाद्या राजकीय नेत्यांशी किंवा राजकीय घराण्यातील जर महिलांचा प्रश्न असेल तर त्यावरच आवाज उठवला जातो, पण सामान्य महिलांच्या प्रश्नांचं काय, त्यांच्या समस्यांचं काय, असा सवाल सुद्धा आता सामान्य महिलांकडून उपस्थित केला जातोय. याशिवाय आधीच राजकीय क्षेत्रामध्ये असलेल्या Rupali Chakankar यांच्यावर महिला आयोगाच्या जे अध्यक्षपदाची भूमिका त्या राबवत आहेत, ते हे दुहेरी ओझं पेलवणं त्यांना खरंच कठीण जातंय का, असाही प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. vaishnavi hagawane प्रकरणामध्ये आता Rupali Chakankar यांना टार्गेट केलं जातंय का, याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.